मी काय म्हणतो, तुम्ही हात धरायचे आणि मी फक्त धुतणार.
हं. कोण?
असा धुवाचा असा धुवाचा आहे ना, त्याला आयुष्यभर शिरपतरावच्या आठवणीत राहीन.
बर, चल.
टिंगरे का साळा ना काय.
काठी घेतली ना मी एक काठी घेतो अजून.
नाही नाही, उचलू उचलू आपटी खडगाव त्याला, उचलू उचलू.
हं. हा,
हा.
बरोबर.
पर कवर कवर ये कवर, त्याला दोन बारे समजून सांगितले, तीन बारे समजून सांगितले, नाही नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो, जे करायचं करतोच.
हा हा हा, तेच करतो ना.
हा, तेच करतो.
त्या जी त्याची कोड मेल्यासाठी जात नाही ना, तशी गोष्ट आहे.
मजा असं म्हणजे त्यांना मला गावात फिरायला नाकडं नाही ठेवलं गावात.
हा, काय बोलता?
माझं काय सांगायचं का, सांगायच्या गोष्टी आहे का? उग्या तो माझ्या जीवाचा जीवलग मित्र म्हणून तुला कानातल्या गोष्टी सांगतो.
अरे बापरे, अरे बापरे.
हा, 15 दिवस मग घराच्या बाहेर पण निघत नाही मी, घरातच आहे.
हा हा, काय गचकारण तर नाही झालं तुला?
ते राजकारण गेलं चुलीमध्ये, राजकारण घडले दुसरं, महापुरीचं, पुरीचं राजकारण घडले.
मग रात काय कस काय काय?
तुला सांगतो, सापडलं सापडलं पर धुवाचच.
हा चल, हा चल, हा चल ना, चल ना, बघू ना, चल.
हा.
जाऊ दे मरू दे, आता कसं काय वाटतं तुला करमतच नाही माझ्याशिवाय ना.
असं भारी वाटतंय बाबा.
हं?
काय करणार आता?
हां, तू ये ना, तू नवरा मारित ना, तू टेन्शन नको घेते चाल.
मग
तुला जीव लावला मी आहे ना.
तसं नवरा माझं लय गुणाचा आहे रे, पण मग कधी कधी.
हा, पण तरी तुझा जीव मायात गुंतून गेला ना.
हा, आता काय करणार, नाही तर काय.
हम्म. पण मी काय आणतो, पप्पाला माहित नाही कुठे बरं का, शिरपतरावला.
हा. हा ना, पप्पाला तरी मी सांगत होते, पण पप्पा ना ऐकतच नाही माझं काही.
हा, त्यानं मला कॉलेजच्या वेळेस एकदा इतकं हाणेले, इतकं हाणेले ना.
अय मग आता आता तर तुझी मज्जाच मज्जा.
हा, अरे तो मला म्हणे, बरं मारत मला सांगितलं काय माहिती, जर तुला सांगितलं ना म्हणतो तिला, तर मग अजून डबल हाणेल म्हणे याच्यापेक्षा.
हा. हा. मला एकदा पाहायचं रे तुला मारताना कसं मारतात ते.
<laughs> हा, असं थोडी राहतं काय जायला.
एकदा एकदा.
म्हणजे माझा जीव तुझ्यामध्ये, तू म्हण तुला मला मारताना पाहिजे, असं कसं काय राहते?
अरे मग किती मार खातो माझ्यासाठी, एकदा बघू दे ना मला पण, किती मजा येईल ना मार खाताना बघताना.
नको नको. ते तर ते माझी बायको आहे ना, ती सुद्धा लय चिडते.
हं. आयुष्य पण मग तर अजूनच मज्जा.
तिनं तर दोनदा फुकणे आणून मारले, पण ते दर दाखवत असं नाही. तिला तिला ना आपण सापडतेच नाही.
तरी सुधरत नाही.
आपण सुधारणार आहे का?
हा ते तर आहेच, हा ते तर आहेच म्हणा.
आपण नाही सुधारणार. आपल्याला जे करायचं तेच आपण करणार आहे. <laughs> बरं, मी काय म्हणतो, त्यांना आता काही भनक नाही ना, तर आपण भेटतो म्हणून कळून द्यायचं नाही, बिलकुल बिलकुल कळून द्यायचं नाही.
बरं हा बोल ना. नाही अजून तर काहीच नाही बाबा. नाही ते तर आहेच.
या तो यायच्या पहिले जायचं मस्तपैकी, आणि यांना आहे ना, यांच्या गल्लीकडून जायचं नाही, पाठीमागच्या गल्लीकडून जायचं.
हं. आता किती मोठा राऊंड घेऊन आले मी.
हा मोठा राऊंड हा ना.
मग
हा, आणि तसं काही वाटलं ना मला सांगून द्यायचं, मी पळून जाते लगेच. <laughs> हं?
पळायला तेवढं तर पाहिजे ना चान्स.
<laughs>
पण एकदा कसं मारलं तरी पप्पा तर तोंड फोडलं होतं का?
अरे तोंड नाही, असं इथं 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 मारलं ते, इथं इतकं सुजवलं होतं ना, बसता येत नव्हतं.
अरे बाप.
<laughs> याची पंचायत होऊन गेली. हा ना, लय इतके वांदे झाले, इतके वांदे झाले ना. बरं ते एक तर मला सवय लागून जाईल, तुला पाहिल्याशी मला जेवण जात नव्हतं.
हा.
हं?
जेवत होतो का मी?
बरं बरं, मग लग्नाच्या वेळेस काय झालं होतं तुला बोलायला?
नाही दिली ना त्यांना, तुला सांगितलं नाही का?
अरे मग चांगलं नोकरीला लागायचं ना तू.
हा नाही, मला ते नोकरीचं तर जमत नाही ना.
नोकरीला लागला नाही काय नाही. मग
माझं कसं आहे ना, मला आहे ना, मला गाड्या गोड्याचं लई शौक आहे. <laughs> मला गाडी चालवायलाच आवडतं पहिल्यापासून. कसं आहे माहिती आहे का?
ड्रायव्हर मग बरोबर आहे.
हं?
मग बाप कसं काय ड्रायव्हरला पोरगी दे? एवढी चांगली सुंदर पोरगी द्यायची, तो कशाला ड्रायव्हरला दे?
हा ना तेच. मी काय म्हणलं, एकदा आहे ना त्याला विचारून पाहतो बापाला, शिरपतरावला विचारून पाहू म्हणलं. आणि हा म्हणलं तर मग घरच्याला सांगावं.
मग तू नोकरीला लागला असता तर दिले असते पप्पांनी तुला.
अरे पण नोकरी नाही आवडत रे मला. काय माहिती का, उद्योगधंदा छोटा पण आपला स्वतःच पाहिजे. हे नोकरीला कुठं ते लोकांच्या पाया पडत बसन, याला भाऊन त्याला दादा.
आणि मग काहीतरी बनायचं ना तू शिकून. माझे पप्पा स्वतःच तुला दिला असता ना माझा हात तू पण.
नाही, जेव्हा ते असे म्हणले ना, जेव्हा त्यांनी मला मारलं, माझं मनच उडून गेलं. म्हणलं जाऊ बरं, त्याच्या आयला जे होईल ते होईल.
आणि आता मारलं तर?
हं? हं?
हा?
नाही रे आता नको. तू मारू देशील का? तू मध्ये आडवं पडायचं.
बाबा लग्न झालंय माझं, मला नवऱ्याची काळजी आहे का तुझी काळजी नाही? पण तरी नाही मारू देणार.
जा इकडे, मलाच गोत्यात आणून राहिली होतो.
नाही, असं नाही काय, असं नाही काय, असं काय नाही करू देणार राहू हं?
काय उपयोग आहे मग असा? आणि तू जर असं केलं ना मग तुला भेटणार नाही बरं का.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
हा मग तेच मग. नाही तर मग
नको. जेवला का तू? बायकोने काय बनवलं होतं आज स्पेशल?
जेवलं म्हणजे दुपाराचे मी इतकी पोटभर जेवण येले ना, आणि दिवसभर टायमाला ना मी काय करतो, लेट जेवतो सगळं. <laughs> तिला बी कळून देत नाही, काही देत नाही.
अरे बापरे.
हा ओ, ओ, अय्यो बाबा, ओय, ओय, अरे, ओय, अरे हे कोण आहे?
आय, हात मागे. I, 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 हात मागे चल.
हे कोण आहे?
कोण आहे?
हा,
हा?
कोण आहे?
हा? तू, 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 तू.
कोणाला विचारून मारतोय?
ओय, अरे, अरे, शिरपतराव,
सोडा, सोडा.
कोण कोण
पप्पा,
का बरं, का बरं?
कोण
हा?
तुला काय अक्कल आहे का बॅनर?
तू 2 मिनिटं थांब.
तू माझ्या नारी जाऊन मारतो.
पप्पा, एक मिनिट, एक मिनिट.
हा
पप्पा, तुम्हाला सांगितलं होतं ना हा मला आवडतो, तू का बरं मला त्याच्याशी लग्न करून दिलं?
त्याचं लग्न व्हायला त्याचं तुला आवडत लग्न व्हायला त्याचं काय नाही नाही ते वांटेड आहे, वांटेड आहे ते त्याला मग मला
मग आवडत होत होतं ना. काय?
हा?
हे बघ, ही काठी ना तुझ्या ना त्याच्या जागेवर
ओय, नको, नको.
हा
मारी ना असं. आता मारू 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 हा?
हा हा हा, मारू मारू.
मारू तू.
टोचल, टोचल, टोचल.
चुप.
हा हा, चॉप खाली का?
बाई, ओ ही काय हिला
हा?
माझ्या पप्पाला बोला, तुमच्यामुळे झालंय
सांभाळा का?
हे कोण आणले?
सगळं.
हे कोण आहे?
ये ना.
कुठून आणले? मारणार ना रपा रपा दोन काठ्या.
तिचे का काय ते?
हा का?
हा
बरं मी काय म्हणतो,
हा
मी म्हटलं होते ना पहिले की मला याच्याशी लग्न करायचंय.
मी तुला किती वेळा सांगितलं महापुरुषा मागे लागायचं नाही,
का
करायचं होत.
त्याला सांगितलं महापुरुषा मागे लागू नको.
मग तू का मध्ये आली?
ओय तू बर का, तू नाही तर आता पाय.
अरे बायको त्याची म्हणजे त्याची काय आली बस ये
हा
हा, तूच कधी त्या दिवशी त्याच्या बरोबर बसलेली होती.
म्हणजे
तो मुर्दा पाडील आता.
हा हा, फोटो दाखव.
हा माझी खानदानी तू काय फोटो दाखवती?
काय खानदान, काय
ए पुरी
दाखवते ना चांगली.
ए ए, तुला शोभत, हा तुला शोभत आहे
तुला माहिती लग्न व्हायले, तुला सांगितलं
हा
का एक लग्न झालेलं माणसाचे एक तुझ्या आहे ना
ना.
ते लग मारणार.
बाकी जाते म्हणून.
टाका टाका.
ए तुझा काय कळत? हा
मला नका मार. अरे अरे,
हा
याला.
तो तो तो
अरे लाकूड घाली तो और पर लाकूड घाली.
चांगली. ओ हिला सांगा बरं का, आता जर माझ्या
अरे हा
आयला.
नवऱ्याच्या नादी लागली
याला ना याला उचलून आपटा करकावर डोंगरावरून जाऊन ये ना कड्यावरून फेकून देऊ बघ प्रयास.
नाही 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 नाही. अरे अरे मला
वाटते का? हा बघा कशाला पाहिजे तुझा नवरा सोडून माझ्या नवऱ्याकडे येते तू?
कशाला वाटली पाहिजे?
अरे आम्ही कॉलेजचे लय जिगरी दोस्त होतो.
हा
आम्ही आज मित्र आहे.
कॉलेजवाले ए तू बाप हा काय
अरे आम्ही मित्र आहे, मित्र म्हणून लग्नाला वाटतं. आम्ही मित्र आहे.
होतो ना, आता नाही, आता नाही,
पप्पा, आम्ही मित्र आहे ना.
खून करून टाकेल कोण टाकेल.
आता नाही आहे होतो फक्त, आता नाही.
ओ हिला तिच्या नवऱ्याकडे काढून द्या, द्या
मग
पण आम्ही मित्र आहे ना.
काढून.
अरे कसला मित्र आहे तुझ्या तोंडात आहे ना काठी
नवरा गावात
हा हा हा, तुमच्यामुळे झालं सगळं, तुमच्यामुळे झालं, तुमच्यामुळे सगळं.
कोंबीला लक्षात ठेव. हा हा तुमच्याकडे हात पुढे कर छडी मारितो मग तू हिला ना चांगलं मास्तर सारखं वळण, हा मास्तर सारखं वळण लावायला पाहिजे.
मित्र गेले चुलीत. मित्र तुला सांगितलं तुला किती वेळा सांगितलं
छडी वाजेल चमचम एकदा
काय?
का माफ तुला
येईल घमघम.
बसा.
हा मुरके मारी ती.
परगुडी मोडली ना,
हा
तुला सांगितलं
परगडी मोडली. सांग ना, सांग ना.
याला उचला, याला उचला, उचल बांगडी
पप्पा,
अरे
अरे नका ना,
करू याची.
काय होते
हा उचल
नका ना.
तो तो ना कामी होऊन जाईल.
बांगडी करू, पाठी पाठी उचला
अरे रे
बरं बरं बरं
उचला याला, उचला उचला उचला
धर ना, धर ना, धर ना, धर ना.
गोड लागत ना,
अरे
उचला उचला उचला
गोड लागत.
काका,
नका ना, नका ना.
उचला. काका काय काका, हा
सांगितलं होतं मी, आधीच सांगितलं होतं
हा.
उचलो उचला नाही ते उचल बांगडी करू चला.
तुम्हाला.
ओय! नाही नाही नाही, नका ना, शिरभद्र ऐका
हा उचल बांगडी करू, उचल बांगडी करू.
तू कोण सोडतो का?
ना, ऐका ना.
नाही नाही उचल बांगडी करू.
आणि मी काय सांगते ते तुमच्या पोरीला बी दाखवा जरासं.
हा
हा तिला आधी आळ्या घाला, ती काल आली बॉम्ब इकडं.
हे बघ दादा, लहानपणापासून ये ना व्यापार चाललेली.
डोक्यावर डोक्यावरची ती सोन्यासारखा नवरा करून दिला तिथे राहत नाही इकडे पळत मला मला कर म्हणते तिकडं.
हा डोक्यावर हा मेरे मेरे वाटी ती शोभत का? हा गाव भावा नाही.
मी सांगितलं होतं ना लग्नाच्या आधी, सांगितलं होतं ना मी.
हा काय लग्न?
तुमच्यामुळे तुम्ही आणलं मला ते स्थळ, तुमच्यामुळे झालं ते. आणि पप्पा तुम्ही पण लगेच त्यांच्या माग.
ये येणीच मोडलं का?
ए
आणि तुला पण फार काय तिच्याशी लग्न करायची.
हा ना.
हा
बोलू नका माझ्या संग आजपासून.
बोल परत बोला
हा
अरे ये मला मारलं ना, माझ्या लयच लग्न लावून दिलं माहिती का?
बोला.
हा तू काय
तू बोलूच नको आता माझ्याशी.
पाहिली हा.
दूध पिता बच्चा होता का? हा आणि काय तुला हे बघ, जे करतात मोठे
हा
तुम्ही तुम्ही
लोक करतात. आई एक जे लोक मोठे करतात ना ते योग्य करतात. तो नवरा लय चांगला आहे तुझा, जे
हा
मी बी लय चांगलं आहे.
जमवलंय. हा
इथे येऊन तो रे करते बोट.
ए, ए,
तुम्ही चांगले
अरे मार नका. अरे एवढे सगळंच मला वाटतं.
तू कशाला लग्नाची घाई केली?
अरे अरे बस ना, बस लागलं नाही बाबा.
तुझ्यामुळेच झालं आता बघ आता.
शिरपत्र आवरा नाही.
मी काय सांगू?
सांग ना, सांग ना तू.
तोडा तोडा
अरे बस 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 बस
काका बस झालं.
नाही लागला.
बस
तुझा जीव जाऊन ना तुला कुठे धरून लक्षात ठेव.
बस ना, बस ना, बस ना आता.
हा हा काय बस ना,
आधी माझं ऐकलं असतं ती वेळ
हा मग
काय ऐकलं असतं?
आली नसती.
हा आई बापाने दिलाय करून तरी इकडे तिकडे फिरती.
लग्न एकदा होता, परत परत होत नाही.
हा
तुला नाही विचारता आलं का पहिले त्याच्यासंग
हा समजलं?
गप तू.
लग्न करायच्या आधी याचं काय आहे की नाही म्हणून?
हा गप्पा बस.
हा
मानावर डोळे टाकून ते टाकून
तुम्ही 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 चौघांनी माझं
हा
निघ
आयुष्य खराब केलंय.
खरं या माणसाने आपल्या प्रेमात फूट पाडली या माणसाने.
ना आता सोडा बरं तुम्ही.
हा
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 हा माणूस आणि पप्पा लगेच ऐकतात.
हा काय बाबा, शिरपत्र सांगा.
तुला धुवायला पाहिजे, त्याला धुवायला पाहिजे.
बस. नाही ना, बस ना, बस ना.
कोण म्हणणार नाही.
अरे बस ना.
हा.
काय ते?
तुम्ही सोडा बरं, तुम्ही सोडा बरं.
अरे अय.
हा?
अरे आवरा आवरा आवरा, या माणसाला आवरा.
ए, आता धर शिरपतराव,
अरे लागेल कुठे? अरे लागेल.
मी काय म्हणतो?
पकडा
एक
अरे
पकडा पकडा शिवराव.
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बा, एवढा प्रॉब्लेम आहे ना, आजपासून तू माझ्याशी बोलायचं नाही, मी तुझ्याशी बोलणार नाही.
हं. नाही बोल, नाही बोल ना. आता काय करते? हे मारायला लागले एवढं.
आता इकडून पुढे शब्द काढायचा नाही.
जर दिसली ना माझ्या नवऱ्याशी बोलताना मग पाय काय होईल
तुझ्या नवऱ्याला मी अशी पळू शकते,
ए ए गप्प
काय
अशी अशी
बस.
म्हणजे
हा.
जीव का मस्का
काय नको
अशी अशी अशी.
म्हणजे तू काय मार नाट्य मी करते का, मार
अरे काय
हा?
ना घालते का काय पळू?
पण मी माझ्या बापामुळे गप्प आहे.
बापा बापा समोर. हा बापामुळे गप्पा येतं, भेटायला बरं गोड लागत.
हा
कोण भेटलं? मी मार्केटमध्ये आली होती आणि हा इथे उभे होता म्हणून दोन
हा मार्केटमध्ये आली होती.
हा, योगायोगाने काय भेट झाली आमची.
शब्द बोलली. तिला कुठल्या कुठं पण विषय काढला.
तुमचा योगा योग काढू का?
हे.
हे बघ, हे बघा पप्पा,
योगा योग काढी येते.
हं?
हे बघा काका, आणि तू पण बघ रे, आणि तुम्ही पण बघा.
हं.
आजपासून तू माझ्याशी बोलायचं नाही, मी तुझ्याशी बोलणार
नाही नाही, हा योगायोगाने भेटलं तर बोलता येईल.
ए,
ए, ए.
नाही.
नाही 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 नाही, अरे नाही ना, नाही.
भेटायचं मला, योगा योगाने पण नाही भेटायचं.
योगा योग योगा योग करीत, योगा योग करीत जाते का त्याच्याशी लग्नाला?
अरे मग नाही ना आता.
घरी दोन पोरं तिकडं. हा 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 योगा योग.
बरं तू निघ बरं घरी. अरे पुरी, तू घरी निघ, निघ घरी. तुझ्या इथं तिकडे बीपी लावून गेलाय तुझ्या बाहेर ना बाई.
काय झालं बीपीला? मी येऊ का पाहायला?
बीपी चालू तुला.
आयो
ऐ, काय झालं आता?
कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले?
अरे कुठे नाही जात ना.
हा हा कशाला?
यायला तू कशाला नुसतं गप्पा मारत होतो ना.
बायको आहे ना, बायको आहे ना, आहे ना बायको, आहे ना.
अरे मग हाय हाय हाय, आता नाही जाणार, आता नाही जाणार.
हा जाल जाल जा.
तिला ती आहे ना अशी समोर भेटली ना तरी असं इकडे पाहून गेली, इकडे पाहून गेली, इकडे.
हा हा ना.
हा सुधारलं मी आता.
नाही तर ना पार हे ना हेच करून ठेवील.
नाही नाही, तिकडे ना काही नको करू.
हा चांगली ठेसायला पाहिजे.
ते काकांना लय मार तिच्यावाल्या. हा थोड्यावरून वास नाही तर काय ते दुसरं नको ना.
हा लय लय उठत, लय पळायला लागत.
डोकं उठत, हा डोकं लय नाही नको.
हा पुढ का मग?
तू तर कमीत कमी मारायचं नाही ना.
हा मारायचं नाही पूजा करू का दुसऱ्या बाय बाबा रे आता.
हा बरं चल आता जाऊ दे, चल.
फक्त मला पुरतीच्या बरोबर दिसले ना मग कशी करी निघ घरी.
अरे नाही ना आता, नाही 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 ना, नाही येणार ना. चल. हो.
मुर्दा बसवला तुमचा.
नाही मलाच बस आता.
चला बस इथे ना, बस इथे.